आ आ आ आ आ दंडवत माझे प्रभू चक्रधरा, आलो तुझ्या दारा क्षणभरी, आलो तुझ्या दारा क्षणभरी, आलो तुझ्या दारा क्षणभरी, आलो तुझ्या दारा क्षणभरी. दंडवत माझे प्रभू चक्रधरा, आलो तुझ्या दारा क्षणभरी, आलो तुझ्या दारा क्षणभरी. चहु साधनांची घडवावी सेवा, चहु साधनांची घडवावी सेवा, घडवावी सेवा, घडवावी सेवा, घडवावी सेवा, घडवावी सेवा. हीच आस देवा आता पुरवावी, हीच आस देवा आता पुरवावी. दंडवत माझे प्रभू चक्रधरा, दंडवत माझे प्रभू चक्रधरा, आलो तुझ्या दारा क्षणभरी, आलो तुझ्या दारा क्षणभरी. नको मज आता जन्म मरण, नको मज आता जन्म मरण, नको मज आता. आ आ नको मज आता जन्म मरण, नको मज आता जन्म मरण. देई प्रेमदान निरंतर, देई प्रेमदान निरंतर. दंडवत माझे प्रभू चक्रधरा, प्रभू चक्रधरा. भगीरथ म्हणे अनन्य शरण, देई मुक्तिदान सर्व काळ. भगीरथ म्हणे अनन्य शरण, देई मुक्तिदान सर्व काळ. देई मुक्तिदान सर्व काळ, देई मुक्तिदान सर्व काळ. दंडवत माझे प्रभू चक्रधरा, दंडवत माझे प्रभू चक्रधरा. आलो तुझ्या दारा क्षणभरी, आलो तुझ्या दारा क्षणभरी. माऊली कृपा माऊली, आमची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, आमची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, आमुची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, आमुची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, आमुची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, चक्रधर माऊली. माऊली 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 कृपा माऊली, आमची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली, आमुची चक्रधर माऊली. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.
दयाळू मयाळू परमेश्वर, दयाळू मयाळू परमेश्वर,
दयाळू मयाळू परमेश्वर, दयाळू मयाळू परमेश्वर,
घेई अवतार योगे योगे, घेई अवतार योगे योगे.
दयाळू मयाळू परमेश्वर, दयाळू मयाळू परमेश्वर, दयाळू मयाळू परमेश्वर.
जरी तो निर्गुण असे निराकार, जरी तो निर्गुण असे निराकार, सगुण साकार भक्तासाठी, सगुण साकार भक्तासाठी.
दयाळू मयाळू परमेश्वर, दयाळू मयाळू परमेश्वर, दयाळू मयाळू परमेश्वर.
श्री कृष्ण श्री दत्त चक्रपाणी, श्री कृष्ण श्री दत्त चक्रपाणी, श्री गोविंद आणि चक्रधर, श्री गोविंद आणि चक्रधर.
दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज यांच्या पवित्र सेवा संबंधाने पवित्र झालेली स्थाने आपण नमस्कार करीत आहोत. सर्वेषापद संगमी महितळी तीर्था भेदा पातली, ठेविली निज शक्ती ती पुरविली सत्कामना चिंतली. आमादी चतुस्साधना प्रतिदिनी ज्ञानामृते घोळिली, ती माला वदनार्थ हेत धरुणी त्वत्प्रार्थना मांडिली. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. कलियुगातील पूर्ण ब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज जीवाचा उद्धार करत करत भरवस होऊन वृद्धपूरला आले. तिथून शक्ती स्वीकार करून सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज यांनी उभय गंगातीर आणि सर्व महाराष्ट्रभर परिभ्रमण केलं आणि जीवाला ज्ञान प्रेमाचा अधिकार निष्पन्न करून देण्यासाठी वाडोवाडी गिव गिवसीत जीवांना उद्धाराचं ज्ञान देण्यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज सर्वज्ञ सर्व महाराष्ट्रभर फिरले. त्या स्वामींच्या परिभ्रमणाच्या काळातील गदोनायकांच्या आवारातील ही स्थाने होत. नेवरगाव येथे सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज दोन वेळा आलेले आहेत. पूर्वार्धामध्ये नेवरगाव वस्ती आषाढ शुद्ध द्वितीया रविवार शके एकोणावीसशे ब्याण्णव प्रमोद नाम संवत्सर दिनांक बावीस जून बाराशे सत्तर या या वेळेला सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज पूर्वार्धात नेवरगाव इथे आलेले आहेत. ते डोमेग्रामून नेवरगावला आले. त्यांचे अग्निष्टिके वस्ती झाली. खाली खालच्या बाजूला संकेश्वर संकटेश्वर नावाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एक रात्र वास्तव्य झाले. तिथे अग्निष्टिका होती, त्या अग्निष्टिकापाशी वस्ती झाली आणि गणेशाच्या चौकी स्वामींचं आसन झालं. अशा प्रकारचा एक दिवसाचा सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही पूजा अवसर तिथं स्वामींचे झालेले आहेत. आणि मग तिथून स्वामी क्रमाक्रमाने ममदापूर, बगडी, जामगाव असे कानडगाव करत करत देव बीडकडे गेलेले आहेत. सोनाई आणि मग वांबोरी अशा पद्धतीत स्वामी बीडकडे गेलेले आहेत. अशा प्रकारचा स्वामींचा पूर्वार्धाचा हा हा परिभ्रमणाचा काळ आहे. दुसऱ्या वेळेस सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज हा नेवरगावला आले. त्यावेळचा काळ आहे नेवरगावी अवस्थान मास एक शुद्ध द्वितीया चैत्र शुद्ध द्वितीया रविवार ते वैशाख शुद्ध प्रतिपदा शके एकोणीसशे शहाण्णव भावनाव संवत्सर दिनांक अकरा मार्च ते नऊ एप्रिल बाराशे चौऱ्याहत्तर लीळा चरित्र उत्तरार्ध दोनशे नव्याण्णव या काळात चैत्र शुद्ध चतुर्दशीचा क्षय असून पौर्णिमा वृद्धी तिथी आहे. या दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज उत्तरा उत्तरार्धामध्ये येथे आलेले आहेत. त्यावेळची पूर्वपीठिका अशी आहे की सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज डोमेगामला होते. डोमेगामला असताना गदोनायकांना त्या काळामध्ये त्यांच्यावर काहीतरी आरोप आलेला होता आणि आरोप आलेला असल्यामुळे त्यांना राजांनी अटक केलेली होती. राजांनी अटक केल्यामुळे नंतर की त्यांच्या लक्षात आलं की राजा हे सर्वात मोठं संकट त्या काळचं होतं आणि या संकटातून आपल्याला कोण सोडू शकेल अशा प्रकारची त्यांना एक चिंता मनामध्ये वाटली. आणि मग त्यांनी ती चिंता <clears throat> मनामध्ये ठेवल्यानंतर स्वामीचं चिंतन वगैरे करत राहिले आणि त्याच वेळी त्यांच्या मनाचा निर्धार झाला की सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज हे जे आहेत तेच आपल्याला या संकटातून सोडू शकतील. अशा प्रकारचा निर्धार झाल्यानंतर तिथून त्यांनी एका सेवकामार्फत इथं त्यांच्या पत्नी होत्या म्हाळसा नावाच्या, त्यांना त्यांनी निरोप पाठवला की तुम्ही डोमेगामला जा, सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांना माझ्या विनंतीविषयी विनंती करा. आणि मग त्यांच्या ठिक त्यांच्याजवळ एक लाल रंगाचा फुटा होता, तो घेऊन आणि काही पूजा अवसर आणि विडा अवसराचं साहित्य, उपहाराचं साहित्य घेऊन त्या डोमेगामला स्वामींच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. असं स्वामींच्या दर्शनासाठी निघाल्या. निघाल्यानंतर मग काय ह्या तिथं जाऊन पोहोचल्या. त्यावेळेस स्वामींचा सकाळचा पूजाअवसर नेमका झालेला होता आणि सपूजित गोसावी असणे उपविष्ट होते. गळ्यामध्ये गळदंडा, माळ, अनेक प्रकारच्या फुलांचे अलंकार, हातामध्ये हातसरे, अशा प्रकारची सुंदर श्रीमूर्ती स्वामी उंच आसनावर बसलेले होते आणि सर्व भक्तिजन आजूबाजूला बस बसलेले होते. स्वामींचं निरूपण चाललेलं होतं. निरूपण चालू असताना ह्या बाई तिथे गेल्या, त्यांनी स्वामींना एक विडा समर्पण केला आणि विडा समर्पण करून ते का आपल्या जवळचं असलेलं जे उपहाराचं साहित्य होतं ते बायसा मातांच्या ताब्यात दिलं. बायसा मातांच्या ताब्यात दिल्यानंतर ह्या पण स्वामींच्या समोर बसल्या आणि तिथे त्यांनी <clears throat> जे स्वामीचं निरूपण चाललेलं होतं ते निरूपणाचा त्यांनी लाभ घेतला, ते निरूपण त्यांनी ऐकलं. तर निरूपण झाल्यानंतर मग काय झालं, दुपारच्या पूजाअवसराची आयती झाली. मग दुपारचा पूजाअवसर झाला. स्वामी <clears throat> पूजाअवसर होऊन मग दुपारती मंगळ आरती झाली, मग आरोगणा झाली, स्वा सर्वांचं पांती भोजन झालं, आत्याबाईंचं बी भोजन झालं आणि त्या रायांगणामध्ये भट्टोबासांच्या खांदावरी श्रीकर ठेवून भट्ट गोसावी शतपदी वेढे करत होते. तर शतपदी वेढे करत असताना ह्या बाई आल्या, ह्यांनी स्वामींना दंडवत केला आणि त्या म्हणतात, जे जी आता मी निघते. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात की गदोनायक घरी आले असते. गदोनायक घरी आले असते असं म्हणल्यावर त्यांना विशेष आनंद वाटला की आपण काहीही विनंती न करता स्वामींनी स्पष्ट सांगितलं की गदोनायक घरी आलेले आहेत. त्यांना विशेष प्रकारचा आनंद झाला. मग काय झाले, इथे येऊन पाहतो तर चरित्रकार महिमभट्ट म्हणतात की गदोनायक नेमके आलेले होते आणि एक पाव धूत असती, एक पाव धुवावा असे ते समय ते बाई येथ आली म्हणजे नेवरगावला पोहोचली असे चरित्रकार महिमभट्टांनी त्या चरित्राची दखल घेतली त्यांच्या त्या चरित्राची दखल घेतली आणि इथे येऊन पाहतो तर खरोखर गदोनायक घरी आलेले होते. त्यांच्या हातपाय धुण्याचा कार्यक्रम चाललेला होता. मग त्यांनी <clears throat> क्षमावार्ता सांगितली की काहीही विनंती न करता सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराजांनी तुमची सुटका केलेली आहे. अशा प्रकारचं ऐकल्यानंतर त्यांना विशेष आनंद वाटला. मग पुढे चालून काही झालं, काहीतरी दिवसांनी एक काहीतरी पर्व आलं, जसं चतुर्थी एकादशी असं काहीतरी पर्व आलं. त्या दिवशी ते ब्राह्मण होते, त्यांना वाटलं की आपण गुरु स्नेही सुहृद यांच्या दर्शनाला जायला पाहिजे. अशा प्रकारची उत्कंठा त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्यांना वाटलं की आपण देवाच्या दर्शनाला जायला पाहिजे. मग त्यांनी असा विचार केला की बा कवाडे पडली असती असा शब्द चरित्रामध्ये आलेला आहे. कवाडे पडली असती याचा अर्थ असा झाला की त्यांना या गावाच्या सीमेच्या बाहेर जायला बंदी होती. कोण्याही राजकारणी पुरुषाचा संबंध ठेवायचा नाही, गावाच्या सीमेच्या बाहेर जायचं नाही. म्हणजे आपण आज आपण म्हणू शकतो की ते नजरकैदमध्ये होते असा त्याचा अर्थ झाला की नजरकैदमध्ये असल्यामुळं त्यांना या गावाच्या सीमेच्या बाहेर जायला बंदी होती. मग काय करायचं? मग त्यांनी एका सेवकामार्फत तिथं स्वामींना विनंती केली की जे जी माझ्या माझी अशी अडचण असल्यामुळे, माझ्या माझ्यावर राजाची नजरकैद असल्यामुळे मी काही तुमच्या दर्शनाला येऊ शकत नाही, तर तुम्ही मला सहपरिवार येऊन इथं दर्शन द्यावं. मग सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज तिथून निघाले आणि ते इथं आले. व्याळीच्या म्हणजे संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला स्वामी इथं दिवस मा मावळतीच्या वेळेला इथं आले. मग त्यावेळेस सर्वज्ञांना इथे इथे आले. इथे आल्यानंतर ही देव्हार चौकी होती त्यांची, गदोनायकांची. त्यांचा आवार मोठा असेल पण ही त्यांची देव्हार चौकी आहे. प्रशस्त अशा प्रकारचा वाडा त्यांचा होता. त्या वाड्यामधली ही देव्हार चौकी आहे. देव्हार चौकी म्हणजे देवपूजाची असलेली वास्तू किंवा मंदिर. त्या मंदिरात समोर असलेला हा जो ओटा आहे, या ओट्यावर सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही पूजा स्वामींना होत असायचे. हे स्वामींचं निद्रास्थान आहे. त्यानंतर ते पलीकडलं जे स्थान आहे ते स्वामींचं अरोगणा स्थान आहे. हे गदोनायकांची वस्त्र अलंकारांची पूजा स्वीकार केलेलं स्थान आहे. हे उत्तर सोंड आहे, उत्तर सोंड बाळाना आसनस्थान, ते दक्षिण सोंड बाळाना आसनस्थान, ते मर्दना स्थान, हा ते हे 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 मादने स्थान आणि ते मर्दना स्थान, हा हे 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 मर्दना, हे मादने स्थान. अशा प्रकारचं तर इथे स्वामींना अशा प्रकारची मर्दना झाली. तर गदोनायकाच्या जवळ एक मोठा चौरंग होता, बळाण्याचा चौरंगू. तो सुंदर अशा प्रकारचा नक्षीदार होता. त्या बळाण्याच्या चौरंगावर स्वामीला मर्दना झाली. तो चांगला पुसून मग मर्दना म्हणजे उठणे वगैरे लावणे, अशा प्रकारचं त्या स्थानावर उठणं वगैरे लावलं, स्वामींची व्यवस्थित सेवा केली. आणि मग तो उचलून इथे याच्यावर ठेवला, इथे या स्थानाच्या तिथं तिथं ते स्वामी स्वामींना मादणे झाले. अशा प्रकारचं ते मादणे स्थान आहे. तर मग मादणे स्थान झाल्यानंतर तो बळाण्याचा चौरंग चांगला चोखट करून चांगल्या वस्त्राने पुसला, तो इथे पटीशाळेमध्ये ठेवला. इथं पटीशाळेमध्ये ठेवल्यानंतर गदो नायकांनी त्याच्यावर भरजरी वस्त्र टाकून चांगलं आसन रचलं. आसन रचून स्वामींना सुद्धा मेखळा, सोन्याच्या मेखळा असलेलं चंदन सर्वांगी लावलं. लावल्यानंतर मग ते चंदन अशा प्रकारचं सुंदर चमचम चमचम करत होतं, सोने जसं सोन्याच्या टिकल्या सर्व अंगाला लावल्यासारखे असं दिसत होतं. आणि भरजरी वस्त्र स्वामींना परिधान करण्यासाठी दिले. आणि त्यावेळेस गदोनायक हे अतिशय श्रीमंत व्यक्ती होते, त्यांच्याजवळ धनद्रव्य हे अपार होतं. ते राजे लोकांना सुद्धा कर्ज द्यायचे त्या काळच्या, इतके श्रीमंत ते होते. मग त्यांनी आपल्याजवळ असलेले हिरे माणिक मोती अनेक प्रकारचे वस्त्र अलंकार सर्व काढले आणि त्या यथो त्या स्वामींची यथोचित पूजा इथं केलेली आहे. ती पंथामध्ये महापूजा म्हणून गणली जाते. अशा प्रकारची महापूजा या स्थानावर झालेली आहे. तर <clears throat> पुढं पूजा झाल्यानंतर मग त्यांना असा प्रश्न पडला की जे जे माझ्याकडे द्रव्य भरपूर आहे, तर या द्रव्य करून मला ईश्वराची प्राप्ती होईल का? तेव्हा स तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणाले की द्रव्य करून जर ईश्वराचं पावन झालं असतं तर हे राय मंडळीत काय हेळ, अशा प्रकारचं उद्गार स्वामींनी आपल्या श्रीमुखातून काढले आणि त्यांना सांगितलं की तुमच्यापेक्षाही श्रीमंत राजे लोक या जगामध्ये आहेत, तर त्यांना वाटलं असतं तर त्यांनी ईश्वराला कधी आपलंसं करून घेतलं असतं. तेव्हा स्वामींनी त्यांना समजून सांगितलं की द्रव्य संपत्ती ईश्वर न पविजे नाही का, द्रव्य संपत्तीने ईश्वराचं पावन होत नाही. पुत्र संपत्ती ईश्वर न पविजे नाही का, पुत्र संपत्तीने ईश्वराचं पावन होत नाही. कलत्र संपत्ती ईश्वर न पविजे नाही का, कलत्र म्हणजे आपण आता स्त्री असा शब्द घेतलेला आहे चरित्रामध्ये, तर कलत्र म्हणजे माझ्या म्हणजे याच्यानुसार असं आहे की कलत्र म्हणजे तीन, हे नाही, तीन प्रकारची संपत्ती, रिद्धी सिद्धी अवगत असणे, हे की नाही. जसं दुर्योधनाला रिद्धी सिद्धी अवगत होती पण त्याला काही देव झालेला नाही, हे की नाही. आणि सहस्रार्जुनाला रिद्धी सिद्धी अवगत होती पण त्याला काही देव झालेला नाही, त्याने देवाचं म्हणितलं केलं नाही, बरोबर आहे की नाही, म्हणून त्याला काही देव झालेला नाही. मग देव म्हणतात की मग तो परमेश्वर द्रव्य संपत्ती ईश्वर पूजे, कलत्र संपत्ती ईश्वर पूजे, भातृ संपत्ती ईश्वर पूजे, हे का नाही, सुहृद संपत्ती ईश्वर पूजे, विद्या संपत्ती ईश्वर न पविजे.
या कोणत्याही संपत्ती करून ईश्वराचं पावन होत नाही. मग ते पावन कशाने होईल? ते पावन देव म्हणतात की देव तो देवेची पाविजे. देवाने सांगितलेला आचारपर विचारपर जे शास्त्र आहे त्या शास्त्रे करून देवाचं पावन होईल, अन्यथा या जगात ईश्वराचं पावन कशानेही होणार नाही. तर मग अशा प्रकारे ईश्वराचं पावन कशाने होणार नाही असं स्वामींनी व्यवस्थित सांगितलं त्यांना समजून. मग इथे आता स्थानाची आपण महती पाहणार आहोत. या स्थानाची काय महती आहे? तर सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज डोमेगामला गेले, हे की नाही? तिथे त्या या यांच्या गदोनायकांच्या पत्नीने समर्पण केलेल्या वस्त्रापासून स्वामींनी मालगंठी वेढली आणि तो अवसर अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तो एक वेळा नाही तर दोन वेळा भक्तिजनाला दाखवलेला आहे, तो पण आपल्यासाठी स्मरणीय आहे, हे का नाही? ते पण वस्त्र गदोनायकांच्या पत्नीनेच देवाला समर्पण केले होते, ते पण आठवण्यासारखे आहे. तर नेवरगावचं हे नाव पूजा अवसर, प्रसाद सेवा आणि मूर्तिज्ञान या तिन्ही याच्यामध्ये साधकाच्या रोजच्या स्मरणामध्ये येणारं आहे. तर अशा प्रकारची इथली महती आहे. आणि इथले बरेचसे वस्त्र, इथं स्वामींची पूजा झालेली आहे, हे का नाही? इथले वस्त्र स्वामींचे प्रसादामध्ये अनेक पिढ्यांमध्ये अनेक महंतांच्या पेट्यांमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. त्यानंतर नेऊरगावीचे बाळाणे म्हणून काष्टामध्ये प्रसिद्ध आहेत, हे की नाही? तर ते पण आपण वेगवेगळ्या महंता, मोठमोठे जे महंत आहेत, हे की नाही, संत आहेत, त्यांच्या पेट्यामध्ये ते व काष्ट आहेत. त्याच्यानंतर प्रसादावर ज्या सोन्याच्या टिकल्या असतात सोन्याच्या, त्या पण इथले आहेत, हे की नाही? तर अशा प्रकारचे वस्त्र आहे, अलंकार आहेत, हे की नाही, हिरे माणिक मोती अशा काही बऱ्याच प्रकारचे काहीतरी असतील, तर हे सर्व इथले संबंधित वस्तू आहेत. ह्या सर्व प्रसादवत आहेत आणि आपण सर्व नमस्कार करत आहोत. तर अशा प्रकारची या स्थानाची महती आहे. बाहेरचे दोन्ही स्थानं निर्देशरहित आहेत. आता अनुपलब्ध स्थानाविषयी आपण विचार करणार आहोत. पश्चिमेचं परिश्रय स्थान, पश्चिमेला एक परिश्रय स्थान होतं आणि एक लघु परिश्रय स्थान, लघु परिश्रय स्थान असायला पाहिजे, ते पण नाही आहे. आणि अग्निष्टिके आसनस्थान आता ते आपल्याला उपलब्ध नाही. संकेश्वराच्या चौकातील आसनस्थान ते आता आपल्याला उपलब्ध नाही. आणि गणेशाच्या चौकातील आसनस्थान ते पण आता आपल्याला उपलब्ध नाही. देव आणि एकविरेच्या चौकातील आसनस्थान ते पण आता आपल्याला उपलब्ध नाही. आणि इंद्रभट्टाची हवनी पूजा स्वीकार हे पण स्थान आता आपल्याला उपलब्ध नाहीत. नेवरगावला एकूण नऊ स्थानं आता नमस्कारण्यासाठी आहेत. एकूण सोळा स्थानं इथे होते. अशा प्रकारची ही इथली लीळा आहे. सर्वांना नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी हे स्थान नमस्कारण्यासाठी यावं. अशा प्रकारची सर्वांना एक शुभ इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या आपण सर्वांनी देव करण्यासाठी इथं यावं अशा प्रकारची एक सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी इथे येऊन आपल्या मनोकामना, भक्तांच्या मनोकामना या स्थानाच्या सामर्थ्याने पूर्ण होतात हे हे काय आपल्याला सांगण्याची जरूरत नाही, हे की नाही. ते स्थानापतीचं सामर्थ्य असतंच हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे, हे की नाही. या स्थानाच्या ठिकाणी कोर्टाची कामे वगैरे ज्याची थकलेली असतील किंवा थांबलेली असतील ते पण पूर्ण करण्याची करण्यासाठी लोक इथे येतात आणि आपला नवस बोलतात. नवस बोलून त्यांचं बी मनोकामना पूर्ण होते. अशा प्रकारचे ख्याती पूर्ण झालेले हे स्थान आहे. अशा प्रकारची स्थानाची महती आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
नेवरगावला येण्याचा रस्ता सांगा.
आता नेवरगावला येण्याचा रस्ता, नेवरगावला डोमेग्राम हे नेवरगाव ते डोमेग्राम सोळा किलोमीटर अंतर आहे. नेवरगावला येण्यासाठी देवगाव, डोमेग्रामचा पूल ओ ओलांडल्यानंतर देवगाव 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 नेवरगावला येण्यासाठी सरळ रस्ता आहे. तर ते एकूण अंतर सोळा किलोमीटर आहे. पण या रस्त्याने स्वतःचं वाहन असल्याशिवाय येता येत नाही. तर गंगापूरहून नेवरगावला येता येतं. गंगापूर ते नेवरगाव सोळा किलोमीटर आहे. आणि नवाबपूरवाडी, बगडी, ममदापूर, कानडगाव आणि नेवरगावला सरळ रस्ता आहे. या रस्त्याने येता येतं आणि एस टी बस सेवा कानडगावपर्यंत उपलब्ध आहे. कानडगावपासून इथपर्यंत पायी पाच किलोमीटर यावे लागते. अशा प्रकारची ही व्यवस्था आहे. दुसरे नेवरगाव ते नवं नेवरगाव ते जुनं नेवरगाव पाच किलोमीटर आहे. गंगापूरहून नेवरगावपर्यंत येण्यासाठी एस टी बस सेवा उपलब्ध आहे. आणि ने नव्या नेवरगावातून जुन्या नेवरगावात येण्यासाठी पाच किलोमीटर पायी यावे लागते. इकडे सुरेगाव आहे पलीकडल्या साईडला, तर दक्षिण बाजूला सुरेगाव आहे. त्या बाजून इकडे यायचं असलं तर तिथून दोन किलोमीटर पायी यावं लागतं. तिथपर्यंत नेवाशाहून से एस टी सेवा उपलब्ध आहे. न सुरेगावचं स्थान करून नेवाशाला येता येतं, ते दोन किलोमीटर आहे. तर अशा प्रकारची ही स्थानाची माहिती आज आपण पाहिलेली आहे. सर्वांनी सर्वांना अनेक अनेक दंडवत प्रणाम, अनेक अनेक शुभेच्छा. दंडवत दंडवत दंडवत.
दंडवत प्रणाम. आत्ताच आपण नेवरगाव या ठिकाणचं महास्थानाची लीळा आपण ऐकली. खरं अतिशय रमणीय आणि पवित्र असणारं हे गोदावरी ठिकाणचे तीर्थक्षेत्र आहे. स्वामींचं एक महिना आणि एक दिवस या ठिकाणी वास्तव्य झालं असल्यामुळे हे महास्थान आहे आणि या ठिकाणी या स्वामींच्या गदोनायकाच्या आवारात विशेष लीळा घडलेली आहे आणि या लीळांचं आपण चिंतन स्मरण करीत देव आठवायचा आहे, देवाचं स्थान नमस्कार करायचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
दंडवत प्रणाम. झालेली सेवा श्री चक्रधर अर्पण करून आजचा हा स्थानाचा व्हिडिओ, नेवरगाव स्थानाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवूया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम हो.